नमस्कार नमस्कार नमस्कार. Like done. बरं बरं, झालं जेवण? मातीत पडलेली साखर मुंगी खाऊ शकते, हत्तीचं हे सामर्थ्य नसतं. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजायची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली शान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्ण पदक मान वाकवूनच घेतात. हम्म. तर दोन दिवसापूर्वी जरा बिमार पडले होतो मी, त्याच्यामुळे काही ध्यान दिले नाही म्या. बरं. झालं का जेवण? लाईक डन करा. जेवण झालं का? गणपती दादा नमस्कार. तुमचं जेवण झालं का? हो. झालं झालं. झालं पोपट दादा जेवण आमचं.
कमेंट करा, पटपट कमेंट करा. मी शेतकरी कन्या, लाईक डन. बरं बरं ताई, झालं का जेवण ताई? मनीषा ताई, झालं का जेवण? धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. स्वप्नील दादा, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जेवण केले का? हो, झाले ना जेवण. तुमचं झालं का जेवण? ओके, तुमचं जेवण झालं का? हो, बरं बरं. आमचं पण झालं आहे जेवण आत्ताच. काय भाजी होती आज? डाळ होती मसुराची, मसूर डाळ. सय्यद भाई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. होय, मला आवडते. बर बर बर, मला पण आवडते. स्वप्नील दादा, मला पण आवडते. आमचे मित्र कुठं आहेत? तुमचे मित्र झोपलेत. राजू दादा म्हणते जेवण झालं का? हो, झालं झालं. नमस्कार बोला त्यांना. बर बर. राजस्थानी गाणं. उठवा त्यांना, झोपू देऊ नका. <laughs> बर बर, ओके ओके, उठवतो. दिवाळी आहे. हम्म हम्म हम्म. आत्ताच आंघोळ करून बसायचं का? होय दादा. फटाके दिसायचे आहेत. हम्म हम्म. हो, पहिली आंघोळ.
उद्या नाही वाटतं ना, मंगळवार सोमवारी आहे पहिली आंघोळ. सोमवारी आहे पहिली आंघोळ. अरुणताई तब्येत बरी आहे का? काल तुमचं नेट चालत नव्हतं. हम्म हम्म अरुण दादा नव्हतं चालत काल नेट. बाहेर काय आहे पहा. मांजर मांजर, वाघ नाही, मांजर आहे मांजर. वाघ नाही, कुत्र नाही, काय नाही. मांजर आहे मांजर. मांजर आहे वाटतं तुमच्याकडं. हो हो हो, मांजर आहे. रमेश दादा लाईक डन करा. आहे हे मांजर बघा ते. वस्तीवर. हम्म. वाघ आहे वाघ. स्वप्नील दादा वाघ आहे. काळा वाघ. चला कमेंट करा सगळेजण. वाघीण बोलते माझ्यासोबत. बरोबर आहे स्वप्नील दादा, एकदम बरोबर. त्यामुळे वाघ तिथे नाही येऊ शकत. हो ना. बरं स्वप्नील दादा सॉरी बरं का, आज जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार आहे. तबीयत ठीक. हो. नाही आज एक दहा पंधरा मिनिटच फक्त लाईव्ह आहे. आपली मांजर दिसते तुमच्याकडे. हो. ओके, काळजी घ्या. काय होतंय नाही, आज उशीर झालाय म्हणून नाही जास्त वेळ लाईव्ह. दहा वाजलेत ना. हम्म. दुपारच्या लाईव्हला येऊ द्या. दुपारी पण लाईव्ह घेते मी.
झोपताना घराचा दरवाजा लॉक करत चला, हो ना. तबीयत ठीक आहे? तबीयत जारी का? हम्म, तबीयत ठीक आहे. मोबाईलमुळे विसरू नका. नाही नाही. दुपारी कधी? बाराच्या नंतर एक वाजता, एक दीड वाजता असते. रमेश, दीपावलीला जायचे नाही का वडिलांकडे? जायचंय जायचंय. मिस्ड कॉल करा. आता कसा मिस्ड कॉल करा? स्वप्नील दादा, तुमचं चॅनल आहे का? कधी? दुपारी एक दीड वाजता असते लाईव्ह. आम्हाला कमेंट करा बरं एक शॉर्ट व्हिडिओला.